इसकी गारंटी मैं नहीं दे सकता।
जय श्री नाव साहेब आपल्या Pruthvi graphics चॅनलमध्ये. तर आपण आज बनवणार आहे boys editing instagram viral सॉन्गवर. तर ही व्हायरल सॉन्ग पूर्ण व्हायरल होते इंस्टाग्रामवर, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तर मी ही रील्स करून टाकत जावा. तर तुम्ही काय म्हणते माझा आवाज नीट येत नाही, तर याचा काय विषय नाही, मी जरा गडबडीत सांगत असतो. तर मी फ्रीडमने सांगतो की आपला व्हिडिओ आज बॉयज बनणार आहे, बॉयज ऑटो रेसलिंग. तर हा व्हिडिओ गाण्याचं नाव आहे का मला माहिती नाही, प्रेममध्ये बघून घ्या. तर आपल्या पुढला सुरुवात करूया. सर्वप्रथम सुपर इफेक्ट कनेक्ट करून घ्यायचं, नंतर capcut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. capcut ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर मग अशा प्रकारे प्रोजेक्ट क्लिक करून घ्यायचं. न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून हा लोड घेऊ शकते. मग अशा प्रकारे इथे ही बीट मार्क टाकून घ्यायचे. बीट मार्क कसं टाकायचं तुम्ही फोटोप्रमाणे टाकून घ्या, अशा प्रकारे टाकून घ्या. नाही तर तुम्हाला एक स्टेप सांगतो कशी करायची. सॉंगवर क्लिक करून इथं बीट मार्क कुठे आहे बघा, बीट मार्कवर जाऊन तिथं सेकंड रोला ॲड करू शकता. आता इथं फोटो टाकून घेतला तर पहिल्या फोटोला कोणता इफेक्ट द्यायचा आहे बघा, ह्याला इफेक्ट द्यायचा आहे कोणता बघा, दोन मिनिट सांगतो. क्लिच ओपन, क्लिक ओपन, नंतर इथं कोणता आहे बघा, नंतर या फोटोला कसं रेक्टँग्युलर, नंतर इथं कोणता टाकायचा बघा, अजून आता दुसऱ्या फोटोला कोणता टाकायचा बघा, झूम फ्लिप, नंतर इथं कोणता आहे बघा, नंतर इथं आहे टेसरा क्रिएटेड असा इफेक्ट आहे वाटतं ते समथिंग. नंतर इथं क्रॉस ओपनिंग करायचं, नंतर इथं कोणता आहे बघा, नंतर इथं टाकायचं कोणता बघा, इथे ॲनिमेशन कुठे आहे बघा, ॲनिमेशन हे कॉम्बोमध्ये सॉरी कोणता टाकायचा, डायनामिक सेक इफेक्ट सेकंड. नंतर इथं कोणता आहे बघा, नंतर इथं आहे विषय कोणता आहे, हां ह्याच्यातच आहे स्ट्रेच अँड डिस्पर्ट, माझ्या आवडतं इफेक्ट आहे. नंतर इथं कोणता आहे बघा, नंतर इथं आहे क्यूब ओपनिंग इफेक्ट. अशा प्रकारे व्हिडिओ.